हाय, शुभ दुपार सगळ्यांना. चला तर आज बनवती रेसिपी. तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा आणि आपापली काळजी घ्या. तर चला आता कढई ठेवलेलीच आहे आपली. कढई ठेवली ना, आज वांग बनवायचंय सुक्ख. तर त्याच्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरची, कांदा आणि लसूण. मस्त टाकून घेतलेलं आहे. तर मग म्हणलं आज जरा बनवावं, व्हिडिओज करावं. तर हे बघा असा मस्तपैकी कांदा लागलेला आहे पहिला. आणि हे लाकडी चम हे पण आणलं बरं का चमचा असा उलातनं घेऊन आली, कारण ह्याच्यात हे का मी आहे ना चमचा मारला होता ना, तर हे का असं खराब व्हायला हे का असं खराब व्हायला लागलं होतं. तर मग त्याच्यामुळे आता हे चमचा घेऊन आलेली आहे. लाकडी चमचा पाहिजेलच, नॉनस्टिकची भांडी वापरायची म्हणलं तर. तर मग म्हणलं चला आता घेऊनच यावं. तर आणलेला आहे बघा असा. तर लागलेला आहे मस्त कांदा व्हायला. तर असा कांदा झाला आहे मस्त ब्राऊन. टमाटर टाकून घेते. आता हळदी, लाल तिखट आणि मीठ. चला आता आज बनवावंच म्हणलं थोड्या वेळाचा व्हिडिओ. काल तर मी सांडग्याचा टाकला होता, तो जुनाच होता बरं का. हा पहिला व्हिडिओ टाकला होता तो. मग आता म्हणलं आज बनवावं पाच सात मिनिटाचा काहीतरी होईल तेवढा होईल. तर चला हळदी, लाल तिखट, मीठ टाकून घेतलंय. तर चला हा असा मसाला झालेला आहे, छान फ्राय झालाय. आता मी आहे ना सुख वांग बनवायचंय, तर वांग टाकून घेते. तर चला ह्या असं वांग टाकून घेतलंय बरं का. त्या चमच्याने मला जमतच नाही. मस्तपैकी वांग हलवून घेतलेलं आहे छानपैकी. आता मी हे झाकून ठेवते आणि आहे ना काय बनवते माहिती. तर चला हे बघा असं मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे बरं का. ह्याला सुद्धा लय जोर लागतो पीठ मळायला, काय सांगायचं, एवढा पूर्ण ताकद लागते गुस्से मारायला. हम्म तर चला आता पीठ मळून घेतले, बनवते रोट्या. ही काय भाजी तर आपली व्हायलाच लागलेली आहे बरं का मस्तपैकी. हम्म ही एक साईडला ठेवते आता आणि एक साईडला रोट्या बनवते. तर चला बघा रोट्या स्टार्ट केलेल्या आहेत. हम्म श्री गणेश केलाय बघा रोट्यांना. तर आता मस्तपैकी बनवून घेते भाजी आपली इकडे व्हायला लागलेली आहे. तर चला तर चला बघा आपली भाजी दाखवते तुम्हाला एकदा.
अरे वा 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 वा, मस्त झालेली आहे बघा. नाही का सुख वांग आहे, सुख्या वांग्याची भाजी बनवलेली आहे बघा. बघा अगदी खरपूस आणि छान झालेला आहे वांग. हे बघा झालंय ना मस्त. आता बंद करते मी हो. हा तर आता मी बंद करणार आहे कारण वांग्याची भाजी झालेली, मी रोट्या बनवते. हा तर चला आता मस्त रोट्याचं पण आता घेते शेवटच शेवटच आहेत म्हणायचं. हा कारण आता सगळ्या रोट्या बनवून घेतलेल्या आहेत मी. आणि आता मस्तपैकी झालेल्याच आहेत रोट्या. आणि भाजी बनवली आज वांग्याची. आणि मस्त व्हिडिओ नव्हता, मग म्हणलं चला आपल्याला पण काय ना काय पाहिजे टाकायला, कारण तुम्हाला माहिती ना यूट्यूबवर असले की मग काय ना काय ॲक्टिव्ह पाहिजेलच येते. ह्या बघा अशा रोट्या बनवल्यात. आता एक राहिले बरं का, ह्या काही ते पण घेते, दोन संगच होत्यात ना रोट्या त्याच्यामुळे. तर छानपैकी आता ह्या रोट्या अशा झालेल्या आहेत आणि स्वयंपाकच झालेला आहे. आता मी फक्त ऋषीला जेवायला वाढणार आहे, त्याला जेवायला वाढून लगेच अपलोड करणार आहे व्हिडिओ. तुम्ही पण बघसाल. ह्या बघा बंद केला गॅस आणि ह्या अशा मस्त रोट्या झालेल्या आहेत आपल्या. बघा लय मोठे केल्यात कारण आता संध्याकाळचाच टायमिंग झालेला आहे, कुठली दुपार राहिली तेव्हा. तर आता अशा रोट्या मस्त बनवल्यात आणि तुम्हाला दाखवते. हे बघा असे मस्तपैकी अगदी मस्त. गॅस बंद केलेला आहे. हा अशी वांग्याची भाजी सुखी बनवलेली आहे बघा. हम्म आहे का? तर सुखी वांग्याची भाजी आणि हे रोट्या. आता पोराचं ताट, रिशूचं ताट करते आता. हा स्वयंपाक झालेला आहे. हम्म हे बघा टोपल्याभर अशा रोट्या बनवल्यात आणि मस्त वांग्याची भाजी बनवलेली आहे, सुख वांग. हम्म तर कसा वाटला आजचा स्वयंपाक? तर चला हे बघा मस्तपैकी अशी थाळी तयार केलेली आहे रिशूची. हे बघा मस्त अशी सुखी वांग्याची भाजी, तूप लावून रोट्या आणि दही. तर आजचं थाळी हे बघा अशी आहे बघा.
आणि हे हे आहे ना, हे थांबा दाखवते. हे जे आहे ना, हे टिफन त्याचा तयार केलेला आहे रिशूचा. हम्म तो आता ड्युटीला जाईल ना, तर त्याचा टिफन तयार केलेला आहे. बाकी वांग्याची भाजी राहिलेली आहे आणि ह्याच्यातल्या चार रोट्या ड्युटीला तो जातोय ना तिकडे जात्या, आणि बाकीचा मग ऋषी, रोहन आणि मी. तर हे बघा अशा ह्या चार रोट्या अशा त्याच्या, हे त्याचा टिफन तयार. असा हे त्याचा टिफन तयार झाला. हे तर आता ही भाजी झालेलीच आहे. हे त्याचं ताट तयार केलंय. आणि आता ह्याच्यामध्ये मी, रोहन आणि आमचा कुत्रा आहे बघा एक, हा ते काळू आमचा. हा तर चला आजचं हे असं स्वयंपाक आहे. आता मी रिशूला जेवाय वाढते. हा तर चला असं रिशूला जेवण दिलेलं आहे. हम्म उठला तो आता. ते उठल्याच्या नंतर आता त्याला हे का झोपीतच आहे अजून. रिशू
हाय, या जेवायला सगळेजण.
जेवाय जेवायला बोलव रे. हे का असं मस्त जेवण चाललेलं आहे रिशूचं. कसं आहे ते सांग. वांग्याची भाजी बनवलेली आहे झणझणीत अशी, जास्त लाल तिखट टाकून, कारण थोडंसं मला चांगलं तिखटच आवडतं त्याच्यामुळं. छान म्हणली हा, संगत दही सुद्धा आहे. तर चला आता करू का बाय मग.
बाय.
तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि कसा वाटला आपला व्हिडिओ ते पण सांगा. तर आज मी बनवलाय, आज आहे काय वार आहे आज?
मंगळवार.
मंगळवार. तर आज मंगळवार आहे. तर चला आता करते मी अपलोड. घ्या सगळ्यांनी काळजी ना, आपापली काळजी घ्या सगळ्यांनी आणि खुश राहा. भेटू आपण असंच मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. हा.